भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी काळजी वाढवणारी, चिंता वाढवणारी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर होते. कारण दर्शक हो, पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून उजनी आणि वीर धरणामधून जो काही विसर्ग सोडला होता तो विसर्ग आता ओसरायला लागला होता, कमी झाला होता. आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली असेल तर त्यामध्ये उजनी विसर्ग हा तीस हजार क्युसेस इतका करण्यात आला होता. मात्र आता थोडी त्यामध्ये वाढ करण्यात येते आहे. त्यामुळे थोडीशी भीमा नदी पाणी पातळी जो काही पूर ओसरणार होता तो आत्ता पूर ओसरायला थोडासा वेळ लागणार आहे. कारण आज साडेबारा वाजल्यापासून उजनी धरणामध्ये जो काही सकाळी तीस हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत होता तो आता पस्तीस हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. आणि त्यामध्ये आता पाच वाजता सुद्धा थोडी वाढ होते आहे, दहा हजार क्युसेकनं वाढ होते आहे. त्यामुळे आता उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास पंचेचाळीस हजार क्युसेक इतका विसर्ग या ठिकाणी सोडला जातो. त्यामुळे भीमा नदीवरचे जे काही बंधारे आहेत ते बंधारे सुद्धा आता पाण्याखाली राहणार आहेत. भीमा नदी थोडी दुथडी भरून वाहणार आहेत. भीमा नदी जी पाणी पातळी आहे ती किंचित या ठिकाणी वाढणार आहे, अशी अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळते. त्यामुळे भीमा नदीकाठच्या नागरिकांना की जो काही दिलासा वाटत होता की आत्ता पाणी ओसरले आणि जे पाणी आहे ते नदीपात्रामध्ये जाईल, मात्र तो दिलासा थोडासा आपल्याला आणखीन काळजी वाढवणार आहे. आजची अपडेट या पद्धतीने आहे की उजनीतला जो विसर्ग होता तो विसर्ग पंचेचाळीस हजार इतका करण्यात आला आहे. आणि त्याच पद्धतीनं धरण प्रशासनानं असा इशारा दिला आहे की जर दौंडची आवक वाढली तर या विसर्गामध्ये कदाचित वाढ करण्यात येईल. जर उजनी प्रशासनाकडून त्या पद्धतीनं वाढ झाली तर ते अपडेट आम्ही तुम्हाला सहाच्या अपडेटमध्ये तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आपलं Parivartan News नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.